Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
माझे शहर माझी जबाबदारी हे धोरण स्वीकारत सुधीर पांगुळ यांनी वर्धा शहर केले स्वच्छ. नवनिर्वाचित नगराध्यक्ष सुधीर पांगुळ यांनी पदग्रहणानंतर पहिल्याच दिवशी स्वच्छतेला प्राधान्य देत माझे शहर माझी जबाबदारी हे धोरण प्रत्यक्ष कृतीतून राबवले आहे. स्वतः रस्त्यावर उतरून कचरा उचलत त्यांनी नागरिकांना स्वच्छतेचा ठोस संदेश दिलाय. या स्वच्छता उपक्रमाला शहरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. अनेक नागरिकांनी नगराध्यक्षांच्या या पुढाकाराचं स्वागत करत सहभाग देखील नोंदवलाय. यावेळी नगराध्यक्ष सुधीर पांगुळ यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांचे विशेष कौतुक करत स्वच्छता कर्मचारी केवळ कचरा उचलणारे नसून ते शहराचे आरोग्य दूत आहेत अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. नागरिकांचे आरोग्य आणि शहराची स्वच्छता यासाठी आपण सदैव तत्पर राहणार असल्याचं त्यांनी सांगितले. मात्र हे स्वच्छतेचे अभियान केवळ पहिल्या दिवसापुरते मर्यादित न राहता संपूर्ण कार्यकाळामध्ये सातत्याने राबवले जाईल का याकडे नागरिकांचे विशेष लक्ष लागले आहे. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.